नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात महत्त्वाची माहिती, महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी बातमी बघा, तेरा ऑगस्टची जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या पैशांच्या संदर्भात तुम्ही वाट पाहतायत त्याच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट असणार आहे. त्यासोबतच लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची माहिती बघा, डबल हप्ता येणार. डबल हप्त्याच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर घेऊन आले नवीन आलेली अपडेट बघा. डबल हप्त्याच्या संदर्भात नवीन आलेली अपडेट आहे. सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती मिळत असते. तर बघा, डबल हप्त्याच्या संदर्भात पहिली माहिती आपण पाहणार आहोत. दुसरी माहिती बघा, के वाय सी प्रक्रियेच्या संदर्भात के वाय सी प्रक्रिया सुरू. के वाय सी प्रक्रियेच्या संदर्भात महत्त्वाची माहिती असणार आहे. के वाय सी तुम्हाला करावीच लागणार आहे. जर तुम्ही के वाय सी केली तर तुम्हाला यानंतरचे हप्ते जे ते जमा होणार आहे. त्याच्याविषयीची पण महत्त्वाची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्याच्यासोबत पुढे पाहू शकता बघा, ऑगस्ट हप्त्याच्या तारखेसंदर्भात ती पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका. एक लाईक करून टाका बरं पटापट, सर्वांनी एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा जो काही व्हिडिओ तो पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या विषयी. त्याच्यामुळे हा जो काही व्हिडिओ तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे. ठीक आहे, थोडक्यात काय तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. त्याच्यासाठी फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजून जाणार. तर चला तर मग लगेच आपण आता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. लगेच आता आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि ज्या काही आलेल्या अपडेट आहेत आज रोजीच्या आलेल्या अपडेट त्या सगळ्या मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. सर्वात महत्त्वाची पहिली अपडेट बघा, आपल्या लाडक्या बहिणींमुळेच आपण राज्यात सत्तेत आलेलो आहोत आणि आपण सर्व बंधू तुमची संपूर्ण सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा सु सुनिश्चित करण्यासाठी सतत काम करत आहोत, असे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी शनिवारी सांगितले. म्हणजेच काय बघा, लाडक्या बहिणींमुळेच आम्ही सत्तेमध्ये आलेलो आहे. म्हणजेच काय तर महायुती सरकार जे आहे ते महायुती सरकार लाडक्या बहिणींमुळे सत्तेत आलेल्याचं त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी अधोरेखित केलेले. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, सर्व बंधू तुमची संपूर्ण सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी सतत काम करत आहोत, असं देखील मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शनिवारी सांगितलं. पालकमंत्री आशिषजी शेलार, आमदार मिहीर कोटेचा आणि इतरांच्या उपस्थितीत मुलुंड येथील कालिदास थिएटरमध्ये आयोजित रक्षाबंधन कार्यक्रमात ते बोलत होते. देवेंद्रजी फडणवीस यांनी लाभार्थ्यांना आश्वासन दिले की लाडकी बहीण योजना केवळ सुरूच राहणार नाही, तर योग्य वेळी मानधनात वाढ केली जाईल. बघा, सर्वात मोठी बातमी तुमच्यासाठी, सर्वात महत्त्वाची माहिती आहे की बघा काय म्हटलेलं ह्या ठिकाणी, लाडकी बहीण योजना केवळ सुरूच राहणार नाही, म्हणजेच काय तर योजना बंद होणार नाहीये.
सर्व लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, तुमची जी काही योजना आहे लाडकी बहीण योजना, ही योजना बंद होणार नाही आहे तर सुरूच राहणार आहे असं देखील त्यांनी म्हटलं. बघा, केवळ सुरूच राहणार नाही तर योग्य वेळी मानधनात पण वाढ केली जाईल. म्हणजेच काय, तर तुमचे जे काही पैसे आहेत त्या पैशांमध्ये वाढ पण केली जाईल असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, सध्या तुम्ही जर पाहिलं असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात, बरोबर आहे. पंधराशे रुपये तुम्हाला दर महिन्याला मिळत असतात. तर यामध्ये लाडक्या बहिणींनो याच पंधराशे रुपयांमध्ये वाढ करून तुमची जी काही रक्कम आहे ती एकवीसशे रुपये होऊ शकते. कारण बघा, त्याच्या संदर्भाचा संकेत या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेला आहे. म्हणजेच काय, तर केवळ योजना सुरूच राहणार नाही तर योग्य वेळी तुमची मानधन जे आहे ते पण वाढलं वाढणार आहे, म्हणजे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आता कोणकोणत्या महिलांना एकवीसशे रुपये पाहिजे, ज्या ज्या महिलांना एकवीसशे रुपये पाहिजे, ज्या ज्या महिलांना वाटतं एकवीसशे रुपये वाढ झाली पाहिजे किंवा ज्या ज्या महिलांना वाटतं आम्हाला एकवीसशे रुपये पाहिजे, दादा आम्हाला एकवीसशे रुपये पाहिजे, तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी लिहून पाठवायचे. किती महिलांची मागणी लिहून पाठवा बरं. एक वेळेस आपल्याला बघायचं आहे किती महिलांना वाटतं की एकवीसशे रुपये मिळाले पाहिजेत, किती लाडक्या बहिणींना वाटतं की आम्हाला एकवीसशे रुपये पाहिजेत, कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघा, तुमची मागणी असेल तरच तुम्हाला सरकार देईल. नेहमी लक्षात घ्या, जेव्हा आपण मागणी करतो तरच आपल्याला ते मिळत असतं. त्याच पद्धतीने जर तुमची मागणी असेल तरच ते तुम्हाला मिळेल. जर तुमची मागणीच नसेल तर सरकार पण तुम्हाला ते देणार नाही आहे. त्याच्यामुळं तुमची जर मागणी असेल एकवीसशे रुपयांच्या संदर्भात कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी लिहून पाठवायचे. त्या त्यानंतर बघा, त्यांनी स्पष्ट केले की योजनेचा गैरवापर करणाऱ्यांसाठी निधी थांबवण्यात आला असला तरी जिल्हाधिकाऱ्यांनी पुन्हा पडताळणी केल्यानंतर पात्र महिलांना पैसे पुन्हा सुरू केले जातील. म्हणजेच काय, तर बघा, तुम्हाला डबल जो काही हप्ता आहे तो त्या ठिकाणी मिळणारच आहे. ज्यावेळेस तुमचा हप्ता बंद केला गेलेला आहे, आता जर समजा ज्या काही महिला भगिनी ज्यांना हप्ता आला नाही परंतु त्या महिलांना वाटतंय आम्ही पात्र आहेत, तर काळजी करू नका, तुमची तपासणी होईल. बघा, सर्वात अगोदर माहिती मीच तुम्हाला देतोय. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्याच्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळते. काय माहिती, दिलासादायक बातमी मी तुम्हाला देतोय. बहुतेक ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल बघा, तुमचा हप्ता बंद झाला म्हणजेच तुम्हाला आता पैसे येणार नाहीत, परंतु Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्याच्यावर तुम्हाला माहिती सांगितली जाते. जर तुम्ही पात्र असाल आणि योजनेमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने अर्ज भरला असेल, कुठलीही काही चूक नसेल तुमच्या अर्जामध्ये, तुम्ही योजनेसाठी पात्र आहेत, अडीच लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न कमी आहे, घरामध्ये कोणीही सरकारी नोकरी नाही, तुमच्याकडे चारचाकी वाहन नाही, तर तुम्हाला पैसे मिळणारच आहेत. ठीक आहे, तर बघा, जिल्हाधिकाऱ्यांनी पुन्हा पडताळणी केल्यानंतर पात्र महिलांना पैसे पुन्हा सुरू केले जातील. म्हणजे जर तुम्ही पुन्हा त्या ठिकाणी पडताळणी केली, पडताळणीमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पैसे सुरू केले जातील. त्यांनी ठामपणे सांगितले की या योजनेत कोणताही घोटाळा नाही, घोटाळा फक्त विरोधकांच्या मनात आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, तर ज्या काही महिला भगिनी आहेत, ज्या महिलांचे पैसे बंद झाले आहेत, किती महिला आहेत बरं कमेंट बॉक्समध्ये सांगा, एक वेळेस आपण पण बघूया किती महिलांचे पैसे बंद झाले, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. एक वेळेस पटापट लिहून पाठवा. ज्या ज्या महिलांचे पैसे बंद झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्यांचे पैसे सुरू आहेत त्यांनी लिहिण्याची आवश्यकता नाही आहे, परंतु ज्यांचे ज्यांचे बंद झाले त्यांनी पैसे बंद झाले असं लिहून पाठवायचे किंवा आम्हाला हप्ता मिळाला नाही असं लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. आता सर्वात महत्त्वाची पुढची माहिती बघा, के वाय सीच्या संदर्भात आपण बघूया.
तर बघा, पुढची माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पुढची अतिशय महत्त्वाची जबरदस्त माहिती बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता ह्या ठिकाणी आपण आहोत ऑफिशियल वेबसाईटवर, ठीक आहे. ऑफिशियल जी वेबसाईट आहे ज्यावर तुम्ही अर्ज केलेले आहेत लाडकी बहीण योजनेचे अर्ज, लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्याची ही ऑफिशियल वेबसाईट होती, ठीक आहे. ऑफिशियल वेब पोर्टल होतं लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याचा. सुरुवातीला नारी शक्तिदूत, बघा नारी शक्तिदूत ॲप होतं, नंतर तुम्हाला वेब पोर्टल त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलं होतं. हे वेब पोर्टल एक ऑगस्टपासून सुरू करण्यात आलं होतं, बरोबर आहे. म्हणजेच काय का मी तुम्हाला सांगतो ही माहिती, मी तुम्हाला सुरुवातीपासून जेव्हापासून योजना सुरू झाली तेव्हापासून संपूर्ण मार्गदर्शन करतोय. एकमेव असा चॅनल आहे ज्याच्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळते, संपूर्ण माहिती मिळते आणि मी तुम्हाला सर्वात सुरुवातीपासूनच मार्गदर्शन करत आलेलो आहे, ठीक आहे. तर बघा, माझी लाडकी बहीण योजनेचं हे जे काही पोर्टल ते एक ऑगस्टपासून सुरू करण्यात आलेलं होतं. आता याच्यामध्ये लक्षात घ्या काय म्हटलेलं आहे बघा, ह्या ठिकाणी तुम्ही खाली आलात तर बघा तुम्हाला काय पाहायला मिळते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. म्हणजेच काय, तर ज्या काही लाभार्थी महिला आहेत, जेवढ्या महिला पात्र आहेत, जेवढ्या महिला योजनेचा लाभ घेतात तेवढ्या महिलांना ई के वाय सी प्रक्रिया करणं पार त्या ठिकाणी गरजेचंच आहे. तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करावीच लागेल. आता ही ई के वाय सी कुठली बघा, बँकेची ई के वाय सी जी काही तुम्ही केलेली असेल बँकेत जाऊन ती वेगळी आहे, ठीक आहे. लक्षात घ्या, बँकेची जी काही के वाय सी तुम्हाला वाटते ती वेगळी के वाय सी आहे, पण लाडकी बहीण योजनेची जी काही के वाय सी आहे ती वेगळी के वाय सी आहे. लाडकी बहीण योजनेची जी काही के वाय सी आहे ती वेगळी के वाय सी आहे, ठीक आहे. लक्षात घ्या, ही के वाय सी करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर जावं लागेल आणि तरच तुम्हाला ही के वाय सी करायची. आता ही एक के वाय सी कशी करायची याचा संदर्भाचा व्हिडिओ मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्याच्यावर तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही लाडक्या बहिणींनो, तुम्हाला लाईव्ह मी हा व्हिडिओ जो आहे तो प्रोव्हाइड करणार आहे. लाईव्ह व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. कशा पद्धतीने के वाय सी करायची त्याच्या संदर्भाचा लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला अगोदर करून दाखवेल, त्याच्यानंतरच तुम्हाला ती प्रोसेस करायची, म्हणजे जेणेकरून तुमचा कुठलाही जे काही जो काही ऑप्शन असेल तो चुकणार नाही, म्हणजे जेणेकरून चांगल्या पद्धतीने तुमची के वाय सी पूर्ण होईल आणि तुम्हाला लाभ जो आहे तो सुरूच राहणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे का, तो व्हिडिओ तुम्हाला जर लाईव्ह हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी लिहून पाठवा, लाईव्ह व्हिडिओ पाहिजे. तुम्हाला तो व्हिडिओ मी प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण स्वतः करून दाखवेल कशा पद्धतीने तुम्हाला ही प्रोसेस करायची, त्याच्यानंतर तुम्ही ती फॉलो करू शकतात, ठीक आहे. तर बघा, ई के वाय सीच्या संदर्भात तुम्हाला सांगितलेलं आहे, ई के वाय सी प्रक्रिया सुरू झालेली आहे का, तर बघा लक्षात घ्या, अजून ई के वाय सी सुरू झालेली नाही आहे, ठीक आहे. भरपूर महिला भगिनींचं विचारणं आहे, दादा ई के वाय सी सुरू झाली का आम्हाला सांगा. तर के वाय सी अजून सुरू झालेली नाही आहे. ज्यावेळेस के वाय सी सुरू होईल त्याच्यामध्ये मी तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर व्हिडिओ प्रोव्हाइड करेल. लाईव्ह कसं करायचं ते पण मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सांगणार आहे, त्याच्यामुळे अजिबात काळजी करायची नाही आहे, ठीक आहे. आता बघा, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.